आज आपण आज्ञा चक्र बघणार आहोत. आज्ञा चक्र हे जेव्हा संतुलित असतं तेव्हा आपल्याला स्पष्टता येते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि मनःशांतीचा अनुभव येतो. तर आपण आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी shivaani d khodape आपलं shade of shivaa स्वागत करते. आपण बऱ्याच दिवसांनंतर आज योगाचा व्हिडिओ बनवणार आहोत. नक्कीच बरेच लोक मला विचारत होते की बऱ्याच दिवसांपासून योगाचा व्हिडिओ आलेला नाही, तर आज आपण योगाचा व्हिडिओ बनवणार आहोत. योगाच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत सप्तचक्रापैकी एक आज्ञा चक्र. सप्तचक्र सर्वांना जवळपास माहीतच असणार आहेत, नसतील तर आपण एक एक व्हिडिओ बनवू. काही काही काळाने आपण एक एक व्हिडिओ घेऊन येईल मी तुमच्यापर्यंत. सो आपण आज स्टार्ट करणार आहोत आज्ञा चक्र, जे सर्वात जास्त इम्पॉर्टंट चक्र आहे तुम्हाला ज्ञान देण्यासाठी, तुम्हाला काम राहण्यासाठी. तर आपण आपल्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण बसून घेणार आहोत एका कुठल्याही आसनामध्ये. एकतर तुम्ही वज्रासनात बसू शकता असं, किंवा मग तुम्ही साधं अगदी आपलं सिंपल सुखासनामध्येही बसू शकतात. हाताची ध्यान मुद्रा करून घ्यायची आहे. ध्यान मुद्रा करून आपल्याला डोळे बंद करून घ्यायचे आहेत. लक्ष आपल्याला आपल्या दोघं भुवयांच्या मध्ये Third Eye चक्र, आज्ञा चक्र ह्याच्यावर घेऊन जायचं आहे. आणि आपण करणार आहोत ह्याचा बीज मंत्र जो आहे ओम. तर आपण तीन वेळेस ओंकार करणार आहोत. एक दीर्घ श्वास आत आणि पुन्हा एक दीर्घ श्वास आत आणि आणखी एक वेळेस एक दीर्घ श्वास आत. चेहऱ्यावरची स्माईल अशीच मेंटेन ठेवायची आहे आणि हळुवारपणे आपल्याला दोघं हात एकमेकांवर रब करून ते डोळ्यांवर ठेवून हळुवारपणे आपल्याला आपले डोळे ओपन करून घ्यायचे आहे with big smile on your face. लगेच आपण सुरुवात करणार आहोत आपल्या आजच्या आसनांना. दोघं पाय सरळ लांब करून घ्यायचे आहेत. सुरू करणार आहोत. पहिले आपल्याला उजवा पाय डाव्या मांडीच्या जवळ घेऊन जायचा आहे, म्हणजे उजव्या पायाचा तळवा डाव्या मांडीला लागेल असा. श्वास घेत दोघं हात वर घेऊन जायचे आहेत. श्वास सोडत हळूवारपणे आपल्याला खाली झुकायचं आहे. आपल्याला आपले बोट, पायाचं बोट किंवा टाच पकडायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच डोकं आपल्याला गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. पाय चेंज करणार आहोत. तीन श्वासांपासून पाच श्वासांपर्यंत तुम्ही तिथे थांबू शकतात. आता आपण डावा पाय घेऊन येणार आहोत उजव्या मांडीजवळ. हळूवारपणे श्वास घेत दोघं हात वर, श्वास सोडत हळूवारपणे खाली. ट्राय करायचं आहे आपल्याला आपली जी बॅक आहे ती स्ट्रेट ठेवायची आणि डोकं गुडघ्याला लाग लागू द्यायचं. यानंतर श्वास घेत पुन्हा वर. दोघं पायांसोबत आपण करून बघणार आहोत. दोघं पाय स्ट्रेट ठेवायचे, दोघं हात वर घेऊन जायचे, श्वास घेत श्वास सोडत पहिले आपल्याला आपली बॅक पुढे झुकवायची आणि त्याच्यानंतर आपली पुढची बॉडी पुढे झुकवायची. ट्राय करायचं आहे पुन्हा आपल्याला आपलं डोकं दोघं गुडघ्यांच्या मध्ये टे टेकवायचा. तीन ते पाच श्वासांपर्यंत थांबून पुन्हा श्वास घेत वर घेऊन यायचे आहेत हात. करणार आहोत दुसरं आसन. जाणार आहोत आपण वज्रासनात. सर्वप्रथम आपल्याला वज्रासनात जायचं आहे आणि वज्रासनात आल्यानंतर आपल्याला आपले दोघं हात समोर घेऊन जायचे आहेत आणि ते पुढे त्यांना ढकलत जायचं आहे समोर असं. आणि हळूवारपणे आपल्याला आपली चेस्ट म्हणजे छाती आणि हनुवटी ह्या दोघं गोष्टी आपल्याला खाली जमिनीला टच करायच्या आहेत. इथे तुम्ही पाच श्वास थांबायचा आहे आणि पुन्हा आपल्याला रिटर्न यायचं आहे वर. इथूनच जाणार आहोत आपण टेबल टॉप पोझिशनमध्ये. टेबल टॉप पोझिशन सर्वांना माहीतच आहे, टेबलसारखी पोझिशन असते आपल्या बॉडीची. हळूवारपणे आपल्याला आपल्या दोघं टाचा खाली टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्याला आपल्या बॉडीचा असा व्ही बनवायचा आहे. पुन्हा इथे आपण पाच ते दहा श्वास थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण येणार आहोत खाली जमिनीवर. आपण आता करणार आहोत बालासन म्हणजे चाइल्ड पोज. दोघं हात मागे घेऊन जायचे आहेत, श्वास सोडत पोट आधी आत दाबायचं, नंतर चेस्ट आणि त्याच्यानंतर हळूवारपणे डोकं जमिनीवर ठेवून द्यायचं आहे. इथे आपण काही काळ थांबणार आहोत, पाच ते दहा श्वास, आणि त्याच्यानंतर पुन्हा उठून बसणार आहोत. आज्ञा चक्र हे आपल्या Intuition म्हणजेच अंतर्ज्ञान, इमॅजिनेशन म्हणजेच कल्पनाशक्ती आणि सत्य पाहण्याची क्षमता म्हणजे क्लॅरिटी ऑफ व्हिजन या गोष्टींवर नियंत्रण ठेवते. उठून बसणार आहोत. करणार आहोत आपण आता प्राणायाम. प्राणायामाची तयारी करण्यासाठी आपल्याला कुठल्याही एका आसनात बसून घ्यायचं आहे, मग ते वज्रासन असू दे किंवा सुखासन आपलं साधं. कुठल्याही एका आसनात तुम्ही पहिले बसून घ्यायचं आहे. पहिलं बोट आणि मधलं बोट आपल्या दोघं भुवयांच्या मध्ये घेऊन जायचं आहे. अंगठा आपला उजव्या नाकपुडीवर राहील आणि दोघं बोटं हे डाव्या नाकपुडीवर राहतील. दोघं बोटं मध्ये ठेवून घ्यायचे आहेत. डाव्या साईडने श्वास आत घ्यायचा आहे आणि हळूवारपणे डावी बंद करून उजव्या साईडने तो श्वास सोडायचा आहे. आता उजवीने श्वास घ्यायचा आहे. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून डावी नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. हे झालं असं एक आवर्तन. असे आपल्याला तीन आवर्तन करायचे आहेत. आज्ञा चक्र जर संतुलित नसेल, असंतुलित असेल तर आपल्याला डोकेदुखी, गोंधळणे, खूप असे धूसर विचार येणे अशा गोष्टी आपल्याला जाणवू शकतात. म्हणून आपल्याला आज्ञाचक्राला खूप ॲक्टिव्ह ठेवणं हे खूप गरजेचं आहे आणि महत्त्वाचंही आहे. आणखी एक वेळेस डावीने श्वास घ्यायचा आहे, उजवीने श्वास सोडायचा आहे. पुन्हा हळूवारपणे आपल्याला उजवीने श्वास घ्यायचा आहे उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास सोडायचा आहे. तीन आवर्तन आपण केलेले आहेत. तुम्ही पाच, दहा, अकरा, पंधरा तुम्हाला हवे तितके करू शकता, तुम्हाला जोपर्यंत शांत वाटत नाही तोपर्यंत. करणार आहोत आपण भ्रामरी प्राणायाम. दोघं अंगठे आपल्याला कानात टाकायचे आहेत. तीन बोटं आपल्याला डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि पहिलं बोट आपल्याला कपाळावर ठेवायचं आहे, भुवयांच्या थोडंसं वरती. आणि एक दीर्घ श्वास आत घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना हम्मचा आवाज करायचा आहे. श्वास सोडत पुन्हा एक वेळेस श्वास घेत श्वास सोडत भ्रामरीही तुम्ही तीन, पाच, सात, अकरा, पंधरा, वीस कितीही वेळेस करू शकता. हळूवारपणे तुम्हाला डोळे बंदच ठेवत झोपून जायचं आहे. झोपून घ्यायचं आहे आणि झोपल्यानंतर दोघं पायांमध्ये थोडासा गॅप घेऊन घ्यायचा आहे. दोघं हात वरच्या साईडला ओपन, मान एक साईडला कललेली कुठल्याही एका दिशेला. आपल्याला आपलं संपूर्ण लक्ष घेऊन जायचं आहे आपल्या आज्ञाचक्राकडे. दोघं भुवयांच्या मध्ये Third Eye Chakra. संपूर्ण शरीर शिथिल करायचं आहे. लक्ष फक्त आज्ञाचक्रावर. आज्ञाचक्राच्या इथे एक निळ्या कलरचा एक बिंदू आपल्याला दिसतो आहे, त्याच्याकडे लक्ष घेऊन जायचं आहे. हळूहळू तो बिंदू मोठा होत जातो आहे. मोठा होता होता आपल्याला तिथे हीट जाणवते आहे. मनातल्या मनात आपण आज्ञाचक्राचा मंत्र ओंकारचा उच्चार करतो आहोत. हळूवारपणे आपण डाव्या कुशीवर होऊन जाणार आहोत. हाताचा आधार देत उठून बसणार आहोत. दोघं हात एकमेकांवर रब करून हळूवारपणे हातातच आपण डोळे ओपन करून घेणार आहोत. आजचा योगाभ्यास आपण इथेच संपवतो आहे. तुम्हाला हवा तितका वेळ तुम्ही मेडिटेशन करू शकतात. आपल्याला एक लिमिटेशन होतं, त्याच्यामुळे आपण कमी वेळेसाठी मेडिटेशन केलेलं आहे. लवकरच पुढील चक्राचा व्हिडिओही मी आपल्यापर्यंत घेऊन येईल. तोपर्यंत योगाभ्यास करत राहा, ध्यान करत राहा आणि निरोगी राहा. ओम नमः शिवाय.